Hello friends, welcome to our channel Easy Learn and Grow. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत छत्रपती शिवाजी महाराजांचे जीवन आणि शिकवणूक. छत्रपती शिवाजी महाराज हे एक आदर्श राजा आणि मराठा साम्राज्याचे संस्थापक होते. त्यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांचे वडील शहाजी भोसले हे विजापूर येथील सुलतानाच्या सैन्यात सेनापती होते आणि आई जिजाबाई या जाधव कुळात जन्मलेल्या प्रतिभावान स्त्री होत्या. छत्रपती शिवाजी महाराजांचे चारित्र्य त्यांच्या पालकांसारखेच होते. त्यांची आई यांनी महाराजांना राजकारण आणि युद्धाचे प्रशिक्षण दिले, तसे परकीय शक्तींवर हल्ला करण्यासाठी आवश्यक असलेल्या शिस्तीचे प्रशिक्षण दिले. त्यांनी महाराजांच्या शिक्षणाची जबाबदारी घेतली आणि त्यांना लहानपणापासूनच रामायण आणि महाभारताचे संस्कार रुजवले. महाराजांना आपल्या राज्याला स्वातंत्र्य मिळवायचे होते. शिवरायांनी वयाच्या अवघ्या पंधराव्या वर्षी स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली. त्यांनी गामिनी कावा तंत्राचा वापर करून अनेक गड किल्ले जिंकले. त्यांनी शक्तीपेक्षा युक्तीचा वापर करून अनेक बलाढ्य शत्रूंचा पराभव केला. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक पार पडला. त्यांनी आपल्या स्वराज्यात सर्वांना समान न्याय व समानतेची वागणूक दिली. छत्रपती शिवाजी महाराज हे पराक्रमी राजा होते. त्यांच्या जीवनातील अनेक प्रसंग आजही अंगावर शहारे आणतात, जसे की जिवलीवर स्वारी, अफजल खानचा वध, शाहिस्ते खानाचा पराभव, पुरंदरचा तह, आग्राहून सुटका इत्यादी. शिवरायांच्या काळात प्रजा सुखी आणि समृद्ध होती. ज्या काळात शिवरायांचा जन्म झाला त्यावेळी अनेक परकीय सत्ता महाराष्ट्रात धुमाकूळ माजवत होत्या. मुघलांच्या कैदेत लाखो मराठा सैनिक खितपत पडले होते. स्त्रियांची आबरू लुटली जात होती. शेतकऱ्यांचा कोणी कैवारी नव्हता.
एक आदर्श शासनकर्ता, उत्कृष्ट योद्धा व सहिष्णू राजा म्हणून शिवरायांनी भारतीय आणि विशेषत्वाने महाराष्ट्रीय इतिहासात आपला विशेष ठसा उमटवला. दुर्दैवाने शिवाजी महाराज यांचे तीन एप्रिल सोळाशे ऐंशी साली अवघ्या चाळीस वर्षाच्या वयात निधन झाले. परंतु अवघ्या तीनशे चाळीस वर्षानंतर आजही महाराष्ट्रीयन जनतेच्या मनात ते जिवंत आहेत.